नॅशनल insurance ऑफ इंडिया याच्यामध्ये जागा निघालेल्या आहेत मित्रांनो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरच्या. तर वॅकन्सीज बघा कशा पद्धतीने आहेत. डॉक्टरसाठी 28, लिगलसाठी 20, finance साठी 30, ॲक्च्युरियलसाठी 2, इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजीसाठी 20, ऑटोमोबाईल इंजिनियरसाठी 20, हिंदी राजभाषा ऑफिसर 22. कॅटेगरी वाईज पहा, OBCसाठी 33, ओपनसाठी 57, SC 26, ST 12, EWS 14 आणि बाकीचे 2 2 2. तर त्याच्यामध्ये डॉक्टरसाठी स्पेशली 28 जागा आहेत, त्या MBBS पात्रता, त्याच्या डॉक्टर रिलेटेड पात्रता. ॲक्च्युरियल हा त्याच्यामध्ये जो विचारला आहे, तर ह्या ॲक्च्युरी म्हणजे काय होतात, जे insurance कंपनी असते त्याच्यामध्ये जे प्लॅन्स वगैरे असतात, डिझायनिंग वगैरे, तर ते ॲक्च्युरियल लेवलमध्ये जेव्हा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जातो आपण तेव्हा सल्ले देऊन काही आपल्याला प्लॅनमध्ये बदल्स किंवा काही प्लॅन सजेशन करता येतात. माहिती तंत्रज्ञान माहीतच आहे, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग, finance काही विषय नाही, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर बघा की जर्नलिस्टसाठी 130 पोस्ट, बॅकलॉगसाठी 2 पोस्ट, ठीक आहे. तर बघा याची सविस्तर पात्रता आता समोर दाखवतो तुम्हाला. बघा, डॉक्टरसाठी MBBS, MD, MS or PG medical degree, काही विषय नाही, ठीक आहे. डॉक्टर की पाहिजे. लिगलसाठी post graduate in law, graduate post graduate in law, ठीक आहे. ॲटलिस्ट 60 मार्क्स, 60 पाहिजेत, SC ST 55. finance साठी चार्टर्ड अकाउंट चालेल, कॉस्ट अकाउंटंट चालेल, ICWA, BA, BCom, MCom from a recognise university, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा actuarial, bachelor science degree in statistics, mathematics, actuarial science or quantitative discipline, ठीक आहे. अशा पद्धतीनं डिग्री पाहिजे. त्याच्यानंतर माहिती तंत्रज्ञानाबद्दल तुमचं कम्प्युटर सायन्समधून जर इंजिनिअरिंग झालं असेल, MTech झालं असेल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, MCA झालं असेल तर ते फॉर्म भरू शकतात. BE, BTech, ME, MTech in automobile engineering, ठीक आहे. तर याच्यामध्ये ऑटोमोबाईल ज्यांची डिग्री झाली आहे त्याच्यामध्ये मेकॅनिकलचा ऑप्शन पाहिजे होता जवळपास एक इक्विव्हॅलंट ब्रँच म्हणण्याप्रमाणे, पण नाही त्याच्यामध्ये, ठीक आहे. जर्नलिस्टसाठी एनी स्ट्रीममध्ये ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएशन, ठीक आहे, कोणीही भरू शकते. हिंदीमध्ये हिंदी पाहिजे, युनिव्हर्सिटी डिग्री इन हिंदी. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये खूप सारे आहेत, ठीक आहे. English with Hindi as a compulsory किंवा इलेक्टिव्हमध्ये असेल तर तेही फॉर्म भरू शकतात, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आहे. त्याच्यानंतर एज लिमिट घ्या, 5 वर्ष रिलॅक्सेशन, मिनिमम 21 वर्ष वय पाहिजे, मॅक्झिमम 30 वर्ष वय पाहिजे, ठीक आहे. तेच फॉर्म भरू शकतात, बाकी रिलॅक्सेशन याच्यामध्ये आहे.
बघा, ऑनलाईन रजिस्ट्रेशन 2 जानेवारी 2024पासून सुरू होतील. लास्ट डेट 22 जानेवारी 2024 आहे. पेमेंट 2 जानेवारी ते 22 जानेवारी, दोन्ही डेट इन्क्लुझिव्ह आहेत. ठीक आहे. फेज वनची एक्झाम होईल, माहिती होईलच. डाउनलोडिंग कॉलेज नंतरच्या गोष्टी आहेत, ते साईटवर अपडेट्स होऊन जातील. अशा पद्धतीने आहे. 274 टोटल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरच्या पोस्ट आहेत. धमाकेदार कंपनी आहे, म्हणजे गव्हर्मेंट ऑफ इंडिया, गव्हर्मेंट जॉबच आहे हा. ठीक आहे. तर याच्यानंतर फीज वगैरे लक्षात घ्या. SC, ST वगैरे 250 रुपये, OBC open 1000 रुपये फीज आहे. ज्यांना फॉर्म भरायचे असतील ते फॉर्म भरणे 2 जानेवारीपासून सुरू होत आहे, तर फॉर्म भरू शकतात. इन केस काही माहिती पाहिजे असेल एक्स्ट्रा, तुम्हाला वाटत असेल काही नाही समजलं, तर कॉमेंटमध्ये विचारू शकता, तुम्हाला पुरेपूर माहिती देण्यात येईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. सबस्क्राईब करून घ्या Gavakadche Guruji.